सर आम्हाला ऑफ्झर्वरनं प परवानगी दिली परवानगीनुसार आम्ही इथं मंडप करायला आलो तर इथं रानाचा स्वाभिमान पार्टीचा मंडप अजून काढला नाही आम्हालाच पोलिसवाले येऊ देत नाही आता हे मैदान आमचं आहे परवानगी दोन दिवसासाठी तर आणि आम्हालाच मैदानातून बाहेर काढतं आणि कारण सांगतं सुरक्षेचं मग अमित अमित शहा अमित शहाजीसारख्या प्रिय गृहमंत्र्याला हे चुक दिशाभूल करत आहे भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्याला न पटणारी ही गोष्ट आहे कारण भाजप संस्कारप्रिय आहे शिस्तप्रिय पक्ष आहे आणि शिस्तप्रिय पक्ष कायदा तोडणार नाही पण रवी राणा या भाजपाला बदलाम करत आहे गृहमंत्रालय बदलाम करत आहे गृहमंत्रीच जर कायदा तोडून सभा घेत असत सा। तर याच्यासारखं दुर्दुर्ग दुर्दव्य नाही आचारसंहितेचा पूर्ण भंग केला जात आहे पोलीस प्रशासनाकडून भंग होत आहे तुमची भूमिका काय भूमिका येणार आहे आम्ही इथं आहू आम्ही येऊ उद्या दीड ते दोन लाख लोक येऊ भाऊ इथला मंडप उडला आहे आता हवेनी हनुमानजीनं लात मारली तुमची काय भूमिका आहे आता आमची भूमिका कायम आहे आम्ही हे मैदान ताब्यात घेऊ परवानगी नाकारण्याचा याला कुठलाही अधिकार नाही आहे हो काय दुसरी गोष्ट प्राहेरचे कार्य करते लूस करत आहेत गेटवरती त्यांना आम्ही सध्या शांत करू अजून दोन तास वाटपून नंतर आम्ही आमचं आंदोलन सुरू करू कसं राहणार उद्याचं आंदोलन ते आता सांगता येत नाही ते आमच्या हातात नाही कायदा भंग त्यांनी केलेला आहे आचारसंहितेचा भंग पोलीस प्रशासनानं केलेला आहे सी पी इथं स्वाभिमान पार्टीच्या अध्यक्षासारखा वागतं त्यांनी ह्या सगळ्या चुका केल्या